हॅलो, महाराजा किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. किंक्रात निमित्त मी आज भोपळीच्या घाऱ्या बनवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया घाऱ्या बनवण्यासाठी. हा भोपळा आहे. ह्या भोपळ्याचे आपण असे दोन तुकडे करून घेऊ आणि त्याची सालं काढून घेऊ. याची साले काढल्यानंतर आपण ह्याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊ. असे तुकडे केल्यानंतर आपण याला चाळणीमध्ये ठेवू. चाळणीमध्ये ठेवून याला आपण उकडण्यासाठी ठेवू. उकडण्यासाठी ठेवल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवू. तोपर्यंत आपण गूळ बारीक करून घेऊ. गूळ असा बारीक करून घ्यायचा आहे. जवळजवळ आपल्याला 2 वाट्या गूळ लागेल. अर्धा किलो भोपळ्याच्या घाऱ्या आहेत, त्यासाठी आपण 2 वाट्या गूळ वापरायचा आहे. आता खलबत्त्यामध्ये सुंठ, वेलची आणि जायफळ याला आपण बारीक कुटून घेऊ. बारीक कुटून याची पूड करून घ्यायची आहे आपण. ही पहा पूड. आता आपण भोपळा उकडला आहे का तो पाहू. यामध्ये आपण चाकू लावून बघू. चाकूने तो शिजलेला आहे हे पाहू. आता भोपळा पूर्ण शिजलेला आहे. गॅस बंद करून घेऊ. आता शिजलेला भोपळा हा काढून घेऊ आणि कढईमधील पाणी काढून त्यामध्ये भोपळा टाकू. आता भोपळ्यामध्ये गूळ घालू, वेलची पूड घालू, छोटंसं मीठ. मीठ टाकल्याने थोडी टेस्ट छान येते, म्हणून किंचित गोड पदार्थामध्ये मीठ घालावे. आता मॅशरने याला आपण पूर्ण बारीक करून घेऊ. भोपळा हा गुळामध्ये पूर्णपणे शिजला पाहिजे. भोपळा आणि गूळ हे एक जीव करून चांगलं शिजवून घेऊ आपण. आता हा भोपळा शिजलेला आहे. आता याला आपण परातीमध्ये काढून त्याला आपण थंड करून घ्यायचं आहे. हे मिश्रण नेहमी थंड करूनच यामध्ये गव्हाचं पीठ मिक्स करायचं असतं. जर ते गरम पिठामध्ये जर तुम्ही गव्हाचं पीठ मिक्स कराल तर घाऱ्या ह्या कडक होतात, म्हणून हे मिश्रण थंड करण्यासाठी आपण ठेवायचं आहे. आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. पहा, आता हे आपण परातीत काढून घेतलेलं आहे. ते थंड केल्यानंतरच यामध्ये आपण गव्हाचं पीठ मिक्स करतोय. गव्हाचं पीठ हे लागेल तसं आपण मिक्स करत राहायचं आहे यामध्ये. आता आपण गव्हाचा एक डो बनवून घेतलेला आहे. पीठ तयार झाल्यानंतर 3 तास भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर आपण आता घाऱ्या बनवण्यासाठी घ्यायचं आहे. घाऱ्या बनवताना आपण प्लॅस्टिकच्या कागदाला तेल लावायचं आहे आणि त्यावरती घाऱ्या थापायच्या आहेत. तर त्याला आपण खसखस लावायची आहे वरती. तर अशा सर्व घाऱ्यांना आपण खसखस लावून थापायचे आहेत. त्यानंतर त्या आपण तळायच्या आहेत. आपण मीडियम गॅसवरती घाऱ्या ह्या तळून घ्यायच्या आहेत. आता त्या आपण पलटी करून घेऊ. दोन्ही बाजूने घाऱ्या चांगल्या भाजल्या पाहिजेत. अशा घाऱ्या सर्व बाजूने भाजून घेतलेल्या आहेत आपण. महाराष्ट्रामध्ये काही भागात किंक्राती दिवशी घाऱ्या बनवल्या जातात, तर काही भागामध्ये पुरणपोळी बनवली जाते. अशा आपण सर्व घाऱ्या आता तळून घ्यायच्या आहेत. ही रेसिपी आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.